भीमाची वार्षिक सभा खेळीमेळीत संपन्न. भीमा मल्टीस्टेट सहकारी साखर कारखाना लिमिटेड, टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या संस्थेची पन्नासावी वार्षिक सर्वसाधारण सभा ऑनलाईन पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सदर सभेच्या वेळी ऑनलाईन पद्धतीने सभासदांनी सहभाग नोंदवला व सभेच्या कामकाजास सुरुवात झाली. त्यावेळी कारखान्याचे संचालक सुनील चव्हाण यांनी प्रथम श्रद्धांजलीचा ठराव मांडला. त्यास सर्व सभासदांनी श्रद्धांजली वाहिली व कारखान्याचे प्रभारी कार्यकारी संचालक श्री शेख के एम यांनी सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या वर्षाचा आर्थिक ताळेबंद पत्रके व सर्व विषयांचे वाचन केले. त्यास मान्यता देण्यात आली. त्यानंतर कारखान्याचे चेअरमन माननीय श्री विश्वराज धनंजय महाडिक यांनी अहवाल सालात कारखान्यास आलेल्या अडचणी व त्यावर मात करून कारखान्याचा गळीत हंगाम सन दोन हजार चोवीस पंचवीस पार केला व पुढील हंगाम सन दोन हजार पंचवीस सव्वीस शासनाची मान्यता मिळताच चालू करणार असल्याचे जाहीर केले. त्यासाठी आवश्यक ती तोडणी वाहतूक यंत्रणा भरली असून मशनरीचे काम प्रगतीपथावर असून कारखाना सात ते आठ लाख मेट्रिक टन ऊस गळीत करणार असल्याचे तसेच आपले कारखान्यास इथेनॉल व दोनशे K L P D distillery प्रकल्प उभा करण्याकरिता शासनाची मान्यता मिळाली असून तो लवकरात लवकर उभा करणार आहे असे सांगितले. त्यानंतर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक तथा खासदार धनंजय महाडिक यांनी कारखाना आर्थिक अडचणीत येऊन बँक खाती एन पी एमध्ये केलेली असून तरीसुद्धा स्वतः भांडवल गुंतवून कारखान्यास काही कमी पडू देणार नाही व शेतकरी आणि कामगारांना गळीत हंगाम सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये अडचण येऊ देणार नाही व सीझन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये गळीतास आलेल्या ऊसाचे बिल शेतकऱ्यांना रुपये अठ्ठावीसशे प्रमाणे दिलेले आहे. तरीसुद्धा कारखाना अडचणीत असताना ऊस उत्पादक सभासदांनी कारखान्यास ऊस पुरवठा केला व बिल देण्यास उशीर झाला म्हणून काटा पेमेंटने गळीतास आलेला ऊस वगळून कारखान्यास सुरुवातीस आलेल्या ऊसास वाढीव रुपये पन्नास रुपये प्रति मेट्रिक टन व ज्यांचे रुपये अठ्ठावीसशे प्रमाणे बिल देण्याचे राहिले होते अशा शेतकऱ्यांना रुपये शंभर प्रति मेट्रिक टन याप्रमाणे बिल देण्याचे जाहीर केले. कामगारांचा पगार थकीत आहे, त्यामुळे कारखाना आर्थिक अडचणीत असला तरी कोणत्याही कर्मचाऱ्याचा एकही रुपया भी देणे थांबवणार नाही. तरी जे कर्मचारी कारखान्याविषयी आंदोलन व टीका टिप्पणी करतात ते थांबवण्यात यावे. सर्वांचे पैसे देणार आहे. सध्या कारखान्याचा ऊस गळीताकरिता प्रति मेट्रिक टन रुपये बेचाळीसशे ते पंचेचाळीसशे पर्यंत खर्च येतो व साखरेचा दर रुपये चौतीसशे पर्यंतचा आहे. या तफावतीमुळे पगार देणे थकले असले तरी गेला सीझन सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये कामावर असलेल्या कर्मचाऱ्यांचा पगार येत्या आठवड्याभरात देण्याचे जाहीर केले. तसेच कारखान्याच्या सर्व कर्मचाऱ्यांना कामावर येण्याचे आवाहन केले. तसेच काही सभासदांनी कारखाना मल्टीस्टेट का केला याची विचारणा केली. त्यावेळी खासदार धनंजय महाडिक यांनी त्याचे कारण सांगताना आपल्या कारखान्यास शेजारील राज्यातून गेली दोन ते तीन वर्षे ऊस गळीतास येत असून त्यांना सभासद करणे गरजेचे आहे व मल्टीस्टेटमुळे केंद्र शासनाच्या योजना राबवणे सोयीचे होणेकरिता तो मल्टीस्टेट केला आहे. तो सूर्य चंद्र असेपर्यंत सहकारीच राहणार आहे, खाजगी होणार नाही. तसेच सध्या असलेल्या बावीस हजार सभासदांपैकी एकाही सभासदाचे सभासदत्व रद्द केले जाणार नाही याची ग्वाही दिली. त्यापुढे बोलताना खासदार धनंजय महाडिक म्हणाले की, सध्या महाराष्ट्रात अतिवृष्टी झाली असल्यामुळे सहकारी साखर कारखान्याची कर्जमाफी करावी व साखरेची एम एस पी एकतीस रुपये वरून चाळीस रुपये प्रति किलो केंद्र शासनाने करावी असा ठराव मांडण्यात आला. त्यास सभासदांनी मान्यता दिली व सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्तांकरिता जीवनावश्यक वस्तूंचे किट बनवून स्वनिधीतून पन्नास लाखापर्यंत मदत करण्याचे जाहीर केले व अतिवृष्टीमुळे आजची सभा ऑनलाईन घ्यावी लागली त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली. शेवटी संचालक श्री तात्यासाहेब नागटिळक यांनी आभार मानून सभेचे कामकाज संपल्याचे जाहीर केले. सदर सभेचे सूत्रसंचालन श्री भाऊसाहेब जगताप यांनी केले.